नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पहिले कापूस वेचून घेतला आणि आता बारा वाजले, ऊन झाली, म्हटलं जाऊ दे नंतर वेचू चार वाजता, म्हणून इकडे टरबुजाजवळ आले. रोजची टरबुजाची वाढ पाहून खूप चांगलं वाटत आहे. त्या दिवशी पाहिलेले टरबूज किती छोटे छोटे होते आणि आता एकदमच मोठे मोठे दिसत. पहा, खूप मोठे मोठे झाले. पानामुळं काही दिसून नाही पडत, पण पहा केवढं केवढं झालं. दिवसालाच वाढ होत आहे आणि यायची वाढ पाहून आपल्या मनाला चांगलं वाटत आहे. माझा केवढं झालं आहे की नाही.
अभि भाऊ सोबतही कन्फर्म.
दिवसाला याची वाढ झालेली पाहून मनाला खूप चांगलं वाटत आहे. असं वाटते आपण जे काही केली मेहनत त्याचं फळ चांगलं चांगलं भेटून भेटन मग असं वाटत आहे. हे बघा किती मोठं आहे, आहे की नाही.